उत्तर नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या अध्यक्षतेखाली आणि ऐरोलीचे ज्येष्ठ शिवसेना नगरसेवक MK Madavi यांच्या विशेष सहकार्याने ऐरोली मराठा सेवा संघाच्या सभागृहात ठाणे लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ ऐरोली आणि दिघा विभागातील पदाधिकाऱ्यांची एकत्रित अशी बैठक संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावरील उपस्थित नेत्यांनी विरोधक असणाऱ्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पक्षीय आघाडीवर आणि त्यांच्या उमेदवारावर चौफेर अशी स्थानिक आणि राष्ट्रीय स्तरावरील राजकीय फटकेबाजी केली.
देशामध्ये असलेलं आपलं सरकार, राज्यामध्ये असलेलं आपलं सरकार आणि खासदार म्हणून राजन विचारे साहेबांनी केलेली कामे ह्या सर्वांचा उहापोह जनतेपर्यंत पोहोचणं आणि त्यातून मताधिक्य गाठणं हे आपलं कर्तव्य आहे. काँग्रेसवाले त्या ठिकाणी म्हणतायत की 4 वर्ष भांडले आणि आज युती करतायत. अहो, आम्ही जरी 4 वर्ष भांडलो तरी आमची 25 वर्षाची युती होती, पण तुम्ही 4 वर्ष भांडत आहात, एकमेकाच्या विरोधात लढले आहात आणि 17 पक्ष एकत्र येऊन सुद्धा तुमची आघाडी होत नाही. मग आमचा एक विचार आहे, देव देश धर्माचा एक विचार आहे, तो विचार ह्या सातत्याने गेली देशामध्ये महाराष्ट्रामध्ये 25 वर्ष आम्ही जोडीने साक्षीने जनतेच्या साक्षीने या महाराष्ट्रामध्ये रुजवत आहोत. तर आम्ही युती केली तर त्यामध्ये बिघडलं कुठे?
भारत माता के। मित्रों, आवाज बराबर नहीं है, ये आवाज वायनाड तक पहुंचना है. भारत माता के। आज का एक कार्यकर्ता मेलावा में आए हुए एनडीए का खासदार, बामी खासदार श्रीमान राजन विचारे जी. दोस्तों, कांग्रेस और एनसीपी का नेता चुनाव का पहले ही जगह छोड़ के भाग रहा है. अमेठी में राहुल गांधी का पराजय निश्चित है. क्या निश्चित है? पराजय. इसलिए वो छोड़ के केरला में चला गया.
केंद्रामध्ये आपण आहोत, राज्यामध्ये आपण आहोत. दुर्दैवाने ह्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये मागच्या वेळेला आपण सत्तेवर येताना थांबलो. थोडं कुठेतरी एखादं मांजर आडवं जातं, परंतु त्याची चिंता नाही. आपण महापालिकेमध्ये आपले 44, आणखीन आपले 3 स्वीकृत सदस्य असे 46 47 नगरसेवक आहेत.
आपण त्या ठिकाणी विरोधकांना त्यांच्या चुकीच्या कामासाठी पासून थांबवलेलं आहे. अनेक कामं आपण त्यांना करू दिलेली नाही, चुकीची कामं. आणि अशा प्रकारे आज नवी मुंबईमध्ये सुद्धा आपण एक ताकद निर्माण केलेली आहे. आपण सर्वांनी मोदी साहेबांच्या या कार्यपद्धतीमुळं आपण सर्व भारावून गेलेलो आहोत आणि आपण सर्वांनी एक वज्रमोठ असा वज्र निर्धार केलेला आहे की फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार. मला त्याला जोडून असं म्हणायचं आहे, फिर एक बार विचारे खासदार, फिर एक बार विचारे खासदार.
सन्माननीय मोदी साहेब यांची जी कामं आहेत, यांची जी योजना आहेत, त्या पुन्हा पुन्हा मी सांगणार नाही, कारण बऱ्यापैकी सगळ्यांनी त्यांनी सांगितलेले आहेत. पण इथे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपण दोन विधानसभेमध्ये आहोत. बेलापूर विधानसभा असेल, ऐरोली विधानसभा असेल, या दोन्ही मतदारसंघातून आपण मागच्या वेळेला त्यांना 45,000ची आघाडी दिली. त्यावेळेला ते नवीन होते त्यांना. आणि इथे एक धनसंपत्तीचा माणूस होता आणि एक जनसंपत्तीचा माणूस, अशा रूपाने राजनजी विचारे इथे आले होते. आणि धनसंपत्तीवाल्याला या जनसंपत्तीच्या माणसाने धोबी पछाड मारलं, मागच्या वेळेला तुम्ही आपण पाहिलेले आहे. तर अशा पद्धतीने खासदार साहेब तुम्ही खूप नशीबवान आहात, कारण तुम्हाला नेमकी शिकार एका गद्दाराचीच करायला देतात. मागच्या वेळच्या गद्दार त्याची शिकार तुम्ही मस्तपैकी केलेली आहे आणि पुन्हा एकदा एक गद्दार दिलेला आहे आणि तुम्हीच पुन्हा शिकारी आहात, म्हणून तुम्ही खरं नशीबवान आहात असं मला सांगायचं वाटतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांना दिल्लीमध्ये संसदेमध्ये एक राज्यमंत्रीपदाचा एक दर्जा देऊन या ठिकाणी आपल्या देशाचे प्राईम मिनिस्टर मोदी साहेबांनी जो सन्मान मंत्रिपदात दिला त्याबद्दल आंबेडकरी समाज ऋणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकांसाठी मग इंदुमिलचा प्रश्न असेल, डॉक्टर बाबासाहेबांच्या दिल्लीतील घराचा प्रश्न असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मभूमीचा महू मध्य प्रदेशातील स्मारकाचा प्रश्न असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आई जी ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड तालुक्यात जे भीमाई होती त्या भीमाईचं स्मारक देखील रामदासजी आठवले साहेबांच्या खासदार निधीतून आज पूर्ण झालेलं आहे. माता रमाई आंबेडकर बाबासाहेबांची सुविद्य पत्नी, या पत्नीचं रमाईचं स्मारक देखील पुण्यामध्ये निर्माण झालं. हे होत असताना महत्त्वाचं कारण असं की रामदासजी आठवले साहेब जर सत्तेमध्ये नसते तर या गोष्टी झाल्या नसत्या. या ठिकाणचे आपले विचारे साहेब यांना प्रचंड मताने आपण निवडून देऊ. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत, आपल्या विजयामध्ये सगळे हे कार्यकर्ते काम करतील. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
आपला ऐरोलीचा डॅम असेल, त्या डॅमच्या जर मधल्या काळामध्ये मागच्या वर्षी पाण्याची टंचाई झाली होती, त्या टंचाई झाली होती तेव्हा मला आठवतं की रेल्वेचा तो डॅम होता, त्याच्यासाठी स्वतः मी आणि खासदार साहेब आणि आम्ही महानगरपालिकेचे आमचे काही अधिकारी आम्ही स्वतः त्यावेळेस सुरेश प्रभू, मला वाटतं रेल्वे मंत्री सुरेश प्रभू साहेब होते, आम्ही स्वतः जाऊन त्यांना त्या ठिकाणी भेटलो. असे वेगवेगळ्या असंख्य गोष्टी आहेत की खासदार साहेब आपापल्या पद्धतीने करतात. सर्वांनी सांगितलं आपला तुमचा दिघ्याचा रेल्वे स्टेशन, त्यावेळेस पण बोंबाबोंब उठली की हे खासदार साहेबांचं काम नाही, हे आम्हीच अगोदर केलं होतं. पासपोर्टचं कार्यालयाचं, पासपोर्टचं ऑफिसचं उद्घाटन म्हणजे पासपोर्ट कार्यालयाचं आपल्या नवी मुंबईत चालू झालं तो पण सांगितलं की आम्ही केलं होतं. म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्ही केलं होतं. आता या ठिकाणी तर आपल्याला पाहताय की आता कल्याण डोंबिवलीसाठी एलिव्हेटेड रोड पण आपल्या इकडनं ऐरोलीतून त्या भागामध्ये जातोय. आम्हीच काल परवा मागच्या 10 तारखेला स्वतः खासदार साहेबांनी नवी मुंबईमध्ये झोपडपट्टीचा जे झोपडपट्टी त्याच्यामध्ये जर SRA लागू झाली आणि जर नंतर त्याच्या समजा जर क्लस्टर लागू झाला तर झोपडपट्टी कशी असेल त्याचं प्रायोगिक प्रोव्हिजन या ठिकाणी चिंचपाडा झोपडपट्टी, गणेशनगर चिंचपाडा झोपडपट्टीचं 30 एकराचं प्रोव्हिजन स्वतः खासदार साहेबांनी लॉन्च करून त्या दिवशी तिथे दाखवलं होतं. म्हणजे आपण स्वस्त कुठं बसलोय असं नाही. या ठिकाणी खासदार साहेबांच्या बाबतीत बोलायचं तेवढं कमीच आहे, पण आपण सर्वजण आज मिटिंग झाल्या म्हणजे आपलं काही सर्व काही संपलं अशातला प्रकार नाही आहे. प्रत्येकाने आम्हाला माहिती आहे की माझ्या इथं आम्ही झोपडपट्टीचे आमचे वॉर्ड आहेत, त्या भागातले सर्व कार्यकर्ते असेल, कॉलनीतले भागातले कार्यकर्ते असेल, प्रत्येकाला घरोघरी जाऊन आता काही गोष्टी अशा झाल्या आहेत की आता ज्या आपल्याला ज्या वोटिंगच्या ज्या याद्या आहेत त्याच्यामध्ये काही आणि वोटिंग कार्ड आता पडू नयेत, पण काही ठिकाणी शिक्षक लोक परीक्षा चालू असल्यामुळे शिक्षक लोक काय कार्ड आपले वाटत नाहीत. त्या बाबतीत स्वतः आम्ही निवडणूक अधिकाऱ्याला आम्ही स्वतः भेटून त्यांच्याशी चर्चा करून त्यांना सांगितले, कारण शिक्षकांची पण काय अडचण आहे, परीक्षा एका साईडला, परत तुम्ही बोलता निवडणुकीचे कार्ड, तर त्यांच्याकडे काही कार्ड येऊन पडलेले आहेत निवडणुकीचे. म्हणजे असे वेगवेगळ्या काही गोष्टी आहेत, याच्यावरती आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी कटाक्षाने लक्ष द्यायला पाहिजे. खरं पाहिलं तर आमची जबाबदारी, आम्ही शिवसैनिक म्हणून आमची स्वतःची पहिल्यांदा जबाबदारी असेल की आमचा मित्रपक्ष असेल, RPI असेल, BJP असेल. BJP तर आता आजकाल आमच्यावर जास्त ध्यान आहे, पुढच्या वेळेस आम्ही पण ध्यान देऊ. आज तुम्ही पंतप्रधानाच्या हिशोबाने तुम्ही आमच्या बरोबर आहे, पुढच्या वेळेस आम्ही मुख्यमंत्र्याच्या हिशोबाने आम्ही तुमच्याकडे आम्ही स्वतः आम्ही लक्ष द्यायला. तर ही गोष्ट या गोष्टी एकजुटीने जेवढे काय होईल ते काय वेगळं काय आपलं चित्र तयार होईल. आता कोणीतरी बोलून गेला की गद्दाराला एक वेगळ्या पद्धतीने टार्गेट करायला पाहिजे की त्यांचं डिपॉझिट जप्त व्हायला पाहिजे. खऱ्या अर्थाने मला वाटतं की त्यांचं डिपॉझिट जप्त झालं तर मला वाटतं आज आमच्या मातोश्रीला खरा कुठला आनंद भेटेल, सर्वात मोठा आनंद हा डिपॉझिट जप्त झाल्याचा आम्हाला मातोश्रीला, आम्हाला आणि उद्धव साहेबांना हा फार मोठा आनंद असेल.
या ठिकाणी मित्रांनो, लढाई राहिलेली नाही, त्याच्यामुळे आपली इलेक्शन मधली खरं तर मजा गेली आहे. एका बाजूला विचारे साहेबांसारखा तडफदार आणि गरिबांचा कैवारी खऱ्या अर्थाने ज्याला म्हणता येईल, स्वच्छ चारित्र्याचा आणि 24 तास फक्त राजकारण करणारा अशा प्रकारचा उमेदवार आहे. आणि दुसऱ्या बाजूला ज्याच्या वडिलांना शिवसेनेने 15-20 वर्ष खासदारकी दिली, त्याला 2 वेळा खासदारकी दिली, नोटांच्या 4 तुकड्यासाठी पक्ष बदलणारा गद्दार उमेदवार आहे. आणि या उमेदवाराला मग चौगुले साहेबांनी खूप चांगलं वाक्य वापरलं की मातोश्रीला जर कधी शांतता आणि समाधान खरं जर आपल्याला द्यायचं असेल, आनंद खरा जर द्यायचा असेल तर या गद्दाराचं डिपॉझिट आपल्याला घालवावं लागेल. मग लोंढेजी तुम्ही काहीतरी म्हटलं, तो कॉफी शॉपमध्ये जातो, आणखी कुठे कुठे जातो, त्याची जागा तीच आहे आता, त्याला राजकारणात तर जागा शिल्लक राहणारच नाहीये. हा परांजपे नावाचा उमेदवार आपल्यापैकी कुणी पाहिलेला आहे का? इकडे खासदार होता आपल्याकडे, कुणाला माहिती नाही. पण मगा कुणीतरी एका वक्त्याने सांगितलं तसं, लगामाला तुम्ही आणि टोबरा असेल तर आम्ही, अशी भूमिका असणारे या शहरातले जे तथाकथित नेते आहेत त्यांनी विचार केला की आता विचारे साहेबांसमोर आपलं काय डाळ शिजणार नाही, मोठा अपमान होईल, तोंडावर पडावं लागेल, म्हणून त्यांनी माघार घेतली, पळ काढला त्याच्यातून, घरातल्या कुठल्या माणसालाही उभं केलं नाही. आता शोधत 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 दुर्बीण लावून सगळे कोंबडे उमेदवार शोधायला लागले. राष्ट्रवादीच्या प्रत्येक माणसाने त्यांना सांगितलं आम्ही उभं राहणार नाही, आम्ही उभं राहणार नाही, आम्ही उभं राहणार नाही, आणि म्हणून शेवटी याला बळीचा बकरा केला. खरोखर बळीचा बकरा, तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे, मारून मारून चक्रा त्याला केला बळीचा बकरा. तर अशा उमेदवाराला एकदा मला असं वाटतं कायमची आपण अक्कल देणं गरजेचं आहे. सगळ्या महापालिका राज्यामधल्या आपल्या युतीकडे आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांची ताकद संपलेली आहे आणि विरोधी पक्षामध्ये काम करण्याची त्यांची मानसिकता नसते, कारण त्याच्यात काही मिळत नाही, त्यामुळे ते मरून पडलेले आहेत राजकीयदृष्ट्या. म्हणून ही आपल्या सगळ्यांना कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना संधी आहे की या कार्यकर्त्याचं जर डिपॉझिट आपण घालवलं तर येणाऱ्या विधानसभेमध्ये, येणाऱ्या महापालिकेमध्ये त्यांच्याकडून उभं राहायला कोणी तयार होणार नाही. एक आपल्याला सावध राहावं लागेल खासदार साहेब, जसे खासदारकीच्या निवडणुकीचे निकाल लागतील त्या पक्षातले सगळे नगरसेवक सेना किंवा भाजपमध्ये येण्यासाठी लाईनमध्ये उभे राहतील, तेव्हा पारखून घ्यावं लागेल आपले जे सच्चे कार्यकर्ते, खंदे कार्यकर्ते आहेत यांच्यावर अन्याय होणार नाही, आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागणार आहे मित्रांनो. या नव्या मुंबईमध्ये ज्यांनी अनेक काळे धंदे केले, भ्रष्टाचार केला, घराणेशाही केली आणि स्वतःला मिस्टर 5% म्हणून एक उपाधी घेतली, त्यांचं याच्या पुढे कोणी ऐकणार नाहीये. आणि ती जी मंडळी आहेत बहिष्कार टाका वगैरे, त्याचा काही परिणाम शून्य मतदारांवर होणार नाही. ही कुणी पाठवलेली पिल्लं तुम्हाला सगळं माहिती आहे. त्यांची हीच वाईट सवय आहे. सरळ मार्गाने कुठलं काम होत नसेल तर वेड्यावाकड्या मार्गाने काहीतरी गट कारस्थान करून काम करायचं. पण आता तेही संपलेलं आहे. पापाचा घडा भरलेला असतो, तो घडा राजन विचारेच्या रूपाने भरलेला आहे. तो घडा पूर्ण भरायला आता फक्त 23 मेची आपल्याला वाट बघायची मित्रांनो. सन्माननीय राहुलजी गांधी ते काय बोलतात त्यांचं त्यांनाच कळत आहे. ॲब्सोल्युटली लोकांना काही कळत नाही की ते काय बोलतायत. कधी तावातावात मोठे एकदम दहाव्या स्टेजला जाऊन बोलतात, तर कधी तोंडातल्या तोंडात एकदम बोलतात की काय बोलतात हेच कळत नाही. असा मनुष्य या देशातला एकही मनुष्य पंतप्रधान म्हणून स्वीकारू शकत नाही मित्रांनो. ममता दिदीने सांगितलं की नाही नाही तो अजून बालिश आहे. मायावतीने सांगितलं नाही मी त्याच्याशी देशात कुठेही त्याच्याबरोबर युती करणार नाही. ओरिसावाले त्यांना जवळ करायला तयार नाही, आपवाले त्यांना जवळ करायला तयार नाही, कुणीच जवळ करायला तयार नाही. आणि अशा वेळी मोदींसारखं एक तळपतं व्यक्तिमत्व आहे, सूर्यासारखं तळपतं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळं या देशामध्ये युतीची सत्ता येणार याच्याबद्दल कुणाच्या मनामध्ये मित्रांनो शंका राहिलेली नाही.
याप्रसंगी शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे उमेदवार तथा विद्यमान खासदार राजन विचारे यांना पुनश्च सुमारे 4 लाखांच्या मताधिक्याने जिंकवून आणण्याचा निर्धार उपस्थितांनी यावेळी केला. कॅमेरा पर्सन प्रकाश धोपे सोबत मी सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, ऐरोली, नवी मुंबई.